3 महिन्यांपासून रखडलेल्या भाजपा शहर अध्यक्षपदाच्या नावाची अखेर बुधवारी घोषणा झाली. नगर दक्षिण जिल्ह्याचे खासदार दिलीप गांधी यांची शहर जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागली आहे.
3 महिन्यापासून रखडलेल्या भाजपा शहराध्यक्षाच्या नावाची अखेर बुधवारी घोषणा करण्यात आली. नगर दक्षिण जिल्ह्याचे खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री दिलीप गांधी यांची शहर जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागली आहे. या पदाचे दावेदार ॲडव्होकेट अभय आगरकर यांना डावलण्याच्या प्रयत्नात खासदार गांधीच शहर जिल्हाध्यक्ष झाल्याने पक्षीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त करण्यात आले. भाजपामध्ये अंतर्गत पदाधिकारी निवड प्रक्रिया 3 महिन्यापासून राबविण्यात येत. प्रदेशाध्यक्ष जाहीर झाल्यानंतर जिल्हाध्यक्षांची नियुक्ती करण्याचे अधिकार प्रदेशाध्यक्षांनाच आहेत. त्याप्रमाणे कोर कमिटीने सुचवलेल्या नावांचा विचार प्रदेशाध्यक्षांकडून केला जातो. ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी भानुदास बेरड यांची गेल्या महिन्यात नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर शहर जिल्हाध्यक्षपदासाठी रस्सीखेच लागली होती. विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्यासह डझनभर आजी माजी पदाधिकाऱ्यांची नावे शहर जिल्हाध्यक्ष पदासाठी चर्चेत होती. आगरकर गांधी यांच्या गटामध्ये पदासाठी जोरदार रस्सीखेच होती. या स्पर्धेत खासदार गांधी यांचे कुठेही नाव नव्हते. त्यांचे पुत्र नगरसेवक सुवेंद्र गांधी यांनी शहर जिल्हाध्यक्ष पदाची इच्छा व्यक्त केली होती. प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी बुधवारी जिल्हाध्यक्षांची नावे जाहीर केली. त्यामध्ये नगरच्या अध्यक्षपदी गांधी यांचे नाव जाहीर करण्यात आले.
प्रदेशाध्यक्ष राहुल गांधी यांनी आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय खासदार दिलीप गांधी साहेब यांची महानगर अध्यक्षपदी निवड केली. मी माझ्या वतीनं माननीय रावसाहेब दानवे यांचं आणि खासदार साहेबांचा आभार मानतो आणि अभिनंदन करतो खासदार साहेबांचं की आज आपली निवड आपल्या नगर शहरासाठी एक सार्थ अभिमान म्हणून आहे. आज आपण पाहतो की येणाऱ्या काळामध्ये नगर शहर हे आज म्हणतो की विकसनशील शहर म्हणून होईल आणि या उद्देशानं खासदार साहेबांची या ठिकाणी जी निवड झाली ती सार्थ आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये आता नगर शहरामध्ये एक मोठा उड्डाणपूल खासदार साहेबांनी आणले. त्याचप्रमाणे नगरचे जेवढे काही रस्ते आहेत ते सगळे NH मध्ये कन्वर्ट केले, जेणेकरून आपल्या नगर शहराचा चेहरा मोहरा बदलला जाईल. आणि आज आपल्या खासदार साहेबांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी ही दिवसेंदिवस आज 100% एक चांगलं यश गाठेल आणि या यशातून आपली महानगरपालिका असेल किंवा विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, या सर्व इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी अग्रेसर राहून या ठिकाणी यश निश्चित यश संपादन केलं जाईल. आपल्या सर्व नगरसेवकांना येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक येणाऱ्या 2.5 वर्षाची इलेक्शन येईल त्यासाठी खासदार साहेबांची या ठिकाणी निवड केली आणि लवकरच भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकारिणीमध्ये सर्व तरुणांना चांगली प्रमाणात संधी दिली जाईल.
शहर जिल्हाध्यक्ष पदासाठी मी कधीच इच्छा व्यक्त केली नव्हती, तसेच या स्पर्धेसाठी उतरलो नव्हतो, असे मत ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी व्यक्त केलंय. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.